नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, दीनानाथ रुग्णालय, दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये जी घटना घडली की ती फार दुर्दैवी आहे आणि सं दुर्दैवी तर आहे पण संतापजनक आहे, चिंताजनक आणि संतापजनक आहे की मुळामध्ये दीनानाथ रुग्णालय, दीनानाथ मंगेशकर रुग्णालय हे त्यांनी जो उद्देश दाखवलेला आहे आणि सरकारकडनं नऊ एकर जमीन त्यांनी जी घेतलेली आहे, मिळवलेली आहे, ती कशासाठी मिळवलेली आहे? तिला आता दुसरा शब्द वापरावा लागेल की लाटलेली आहे त्यांची सरकारकडनं. किती माफक माफक दर पण म्हणता येत नाही आहे का एक रुपया वगैरे भुई भाडं अशा यांनी ती नऊ एकर जमीन ती मिळालेली आहे सरकारकडनं. ह्यांना कोणत्या कारणासाठी मिळालेली आहे? आणि गरीब, खरंच सामान्य माणसाला, गरीब माणसाला अशी जमीन नऊ एकर सोडा, नऊ फूट तरी जमीन मिळते का? सामान्य माणसाला नऊ फूट तरी सरकार जमीन जमीन अशी देईल का? आणि ह्यांच्याकडे पैसे नव्हते का? हे खरंच गरीब होते का की ह्यांनी सरकारकडे नऊ एकर जमीन घ्यावी आणि त्याच्यावर उ इस्पितळ उभं राहावं? आणि कशासाठी? तर गरिबांची सेवा करण्यासाठी, गरीब रुग्णांना, गरीब रुग्णांची सेवा होण्यासाठी. त्या गरीब रुग्णांची खरंच सेवा होते का? गरीब रुग्णांची त्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात दखल घेतली जाते का? दोन दोन पाच पाच लाख, दहा दहा लाख तिथं गेल्यावर बिलं होतात. ही गरीब रुग्णांना खरंच परवडतं का? दीनानाथ रुग्णालय खरंच फिरून बघावं, तिथे कर किती गरीब रुग्ण आहेत. जो कोट्याधीश आहे, लक्षाधीश आहे, अब्जाधीश आहे, तो दीनानाथ रुग्णालय रुग्णालयात जाऊ शकतो, तर कुणीही दीनानाथ रुग् दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात जाऊ शकत नाही. मग हे सरकारचं लक्ष कुठे असतं या सगळ्याकडे? सरकार काय करतं? किंवा आमच्या जी यंत्रणा सरकार निर्माण केलेल्या आहे, प्रत्येक गोष्टी सरकार लक्ष देऊ शकत नाही म्हणून सरकारने यंत्रणा निर्माण केलेल्या आहेत. ते यंत्रणा काय करतात? आता त्यांचा वकील काय सांगतोय दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचा की या बाई बा बावीस सालापासूनच येत आहेत, अमुक तमुक सगळं सांगतात. अरे पण तुम्ही म्हणून दहा लाख का मागितले? त्याचं उत्तर द्या तुम्ही. तुम्ही त्यांच्याकडे ती बाई अशी असताना, अडलेली असताना, गरोदर असताना तिच्याकडे दहा लाख तुम्ही कशासाठी मागितलेत? तुमचा उद्देशच गरिबांची सेवा करण्यासाठी आहे ना? तुमच्या उद्देश पत्रिकेत ते असं म्हटलेलं आहे ना? तुम्ही म्हणून सरकारकडे नऊ एकर जमीन घेतलेली आहे ना? मग तुम्ही त्या बाईकडे दहा लाख रुपये कशासाठी मागितले? आणि तीन लाख त्यांनी दिले, तीन लाख देऊन तुमचं समाधान नाही. म्हणजे तुमचा उद्देश काय आहे? म्हणजे तुमचा उद्देश एवढंच आहे की समोरच्याची लूट करणं, पैसे कमवणं. तुम्ही नफेखोरीसाठी ते रुग्णालय बांधलेलं आहे, सेवा नाही आहे. रुग्णालय हे दीनानाथ मंगेशकर रुग्णालय ही सेवेसाठी नाही आहे, गरिबांच्या, रुग्णांच्या, गरजूंच्या सेवेसाठी आहे का? तर बिलकुल नाही आहे. तर ते धंदा म्हणून आहे, नफेखोरीसाठी आहे, पैसे कमवण्यासाठी आहे.
दुसरा त्याचा उद्देश काही नाही. मला एक सांगा मंडळी की मंगेशकर कुटुंबाने असं कोणतं काम केलं आहे गरिबांच्या सेवेसाठी किंवा समाजाच्या सेवेचं सेवेसाठी असं कोणतं काम उभं उभं केलेलं आहे की ज्या माध्यमातून तिथे गरिबांची गरजूंची सेवा होते? असं कुठेही काही दिसत नाही. सरकारचे सगळे जेवढे पुरस्कार असतील तेवढे सगळे पुरस्कार यांना पाहिजेत. कोणताही पुरस्कार निर्माण झाला की पुरस्काराचा जन्म झाला की तो पुरस्कार ह्यांना लागतो आणि सरकार ह्यांनाच तो पुरस्कार बरोबर देतो की बाकी कुणाला पुरस्कार द्यायला लोक शिल्लक नाहीत, सगळे संपून गेले लोक, म्हणून आता फक्त पुरस्कार मंगेशकरांना द्यायचा सरकारने जणू ठरवलेलंच आहे. असे सगळे पुरस्कार महत्त्वाचे असतील ते सगळे पुरस्कार हे मंगेशकर घराण्याला दिलेले गेलेले आहेत. प्रत्येक महत्त्वाचा पुरस्कार की पहिला मान कुणाचा तर ह्यांचा. मग खरंच ह्यांचं काही उत्तरदायित्व आहे की नाही? ह्यांच्या काही सामाजिक भान सामाजिक भान यांना असावं की नाही? ह्यांची जबाबदारी कर्तव्य का आहे की नाही समाजाप्रती, राष्ट्राप्रती, देशाप्रती, गरिबांप्रती? आणि ते यांनी किती जबाबदारी निभावलेली आहे, त्याचं पालन यांनी किती केलं आहे, यांनी कर्तव्य भावना किती बजावलेली आहे. खरंच यांनी गरिबांची सेवा काय केलेली आहे, गरिबांसाठी यांनी काय केलेलं आहे की सगळे पुरस्कार फक्त मिळवलेले आहेत त्यांनी, ह्याच्याशिवाय दुसरं काय केलेलं आहे? उलट पक्षी म्हणजे गरिबांची सेवा तर दूरच सोडा, ते तर यांनी कधी केलेली नाहीच आहे, परंतु नवनवीन जे गायक असतात त्यांनाही त्यांनी प्रोत्साहन दिलेलं नाही. उलट पक्षी जे नवीन गायक असतील तो एखादा जर चांगला गात असेल आणि ह्यांना स्पर्धा निर्माण होते असं जाणवलं तर त्या त्याला ज्यांनी त्या चित्रपटात गायला घेतलंय त्या चित्रपटात मी गीतं गाणार नाही, मग असा बहिष्कार टाकायचा, त्यांच्यावर रुसायचं, फुगायचं, मग त्या संगीतकाराकडे संगीत गायला जायचं नाही, अशा तऱ्हेचं त्यांना ब्लॅकमेलिंग मग करायचं. ह्या अशा काहीशा गोष्टी म्हणून अनेक गायकांचं नुकसान खूप झालं नव्हे तर त्यांचं पूर्ण आयुष्य याच्यामध्ये बर्बाद झालं, करिअर त्यांचं पूर्ण याच्यामध्ये संपून गेलं. म्हणजे मनाचा मोठेपणा म्हणतो तो मनाचा मोठेपणा ह्यांच्याकडून कधी दाखवला गेलेला नाही, तर मनाचा कद्रूपणा, मनाचा कंजूसपणा, मनाचा संकुचितपणा आणि जे आहे ते सगळं आपल्याला पाहिजे, ओम स्वाहा, सगळं फक्त आपल्याला पाहिजे. मग या उलट भावना सामान्य गायक, सामान्य कार्यकर्ता असतो, सामान्य माणूस असतो, त्याची भावना काय असते? तो म्हणतो जे आहे ते माझं नाही आहे किंवा माझ्याकडं असेल ते समाजाचं आहे, मला समाजासाठी काही देणं आहे, मी समाजाचं काही देणं लागतो, देशाचं काही देणं लागतो. ही भावना सामान्य माणसाची असते. ही भावना एवढा मोठा आव असणारा, एवढे मोठे पुरस्कार मिळालेले, एवढी मोठी प्रतिष्ठा असलेले, एवढे मोठे नाव असलेले या घराणे का नसावी, या घराण्याकडे का नसावी, या माणसांकडे अशी मोठी भावना का नसावी?
मंडळी, दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये जे घडलेलं आहे ते अत्यंत संतापजनक आहे. सरकारने यावर कडक कारवाई, कठोर कारवाई केली पाहिजे, चौकशी केली पाहिजे. चौकशीमध्ये कोणतीही कसर आणि कसूर होता कामा नये. सामान्य माणसाकडनं झालं असतं, सामान्य रुग्णालयाकडनं काय झालं असतं तर तिथे रात्रंदिवस चौकशीचा ससेमिरा लावला असता. मग ह्या रुग्णालयात ह्यांचं नाव केवळ मोठं असल्यामुळे, प्रतिष्ठित घराणं असल्यामुळे सरकारने इथे कोणतीही सवलत देऊ नये, कोणतीही कसर सोडू नये, कसूर करू नये. या उलट चौकशी लावून ज्या मृत झालेल्या बाई आहेत त्यांना, त्यांच्या कुटुंबाला आणि महाराष्ट्राला, सामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे, न्याय द्यावा अशी सरकारकडे माझी नम्र विनंती आहे. मंडळी, यावर आपलं काय मत आहे आपण जरूर अभिप्राय नोंदवा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.